या सळी माग ना रांडीच्या अं? या गरीब बकरीवरती कोयता चालवतोय. बघ बघ खाली बघ, आता मीच कोयता चालवतोय बघ तुझ्यावरती.
बाळूमामा, माझ्या देवाच्या मध्ये येऊ नका. हे करव्याची मेंढी हाय, देव कोपल.
देवी कोपल नव माझ्यावर, कोपू दे कोपू दे माझ्यावर कोपू दे. बघतेस तुझा कोणता शिंदळकीचा देव कोपतोय माझ्यावरती ते? अं? अरे गरीब बिचारे लोक आशेने तुमच्याकडे येत आहे आणि तुम्ही त्यांना नाडता होय रे. अरे तुमच्याकडे जी विद्या आहे ना त्याचा सरळ मार्गाने वापर करा की गरीबाची संकट सोडवा, पोटापुरतं मिळेल तरी तुम्हाला. अरे शिंगाड्या, पोर पाहिजे ना मग तुला? अं? अरे दारात आंब्याचं झाड आहे की रे तुझ्या, आंबा खाऊ घाल बायकोला. अं? पाच पोरं होत्यात बघ तुला, पाच पोरं होत्यात. आणि <laughs>
चूक झाली की मग.
सुखी राहा सुखी राहा सुखी राहा बाळानो. जा बाई जा, आपल्या घरी जा.